कधी असं झालंय का, परीक्षा जवळ आली की अचानक सगळं जड वाटायला लागतं, डोक्यात टेन्शन, मनात भीती आणि अभ्यासाची इच्छा मात्र शून्य. तर ऐक मित्रा, ही भीती तुझ्यातली कमजोरी नाही, ही त्यावेळेची किंमत आहे जी तू मागच्या दिवसात हलक्यात घेतली होती. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी अगर चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, कारण अशीच तुमच्या आवडीची इन्स्पायरिंग मोटिवेशनल व्हिडिओज मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर हे बघा, तुम्हाला एक रियालिटी सांगतो. प्रत्येक वर्गात दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. पहिले ते जे शेवटच्या दिवसापर्यंत बहाणे देतात, आज मूड नाही, थकलोय, उद्या करेन. आणि दुसरे ते ज्यांच्याकडे बहाण्यांची लक्झरी नसते, म्हणून ते शांतपणे काम करत राहतात. खरं सांगतो, परीक्षा कधीच कठीण नसते, कठीण असतात त्या आपल्या सवयी. फोन बाजूला ठेवणं कठीण, दहा मिनिटं जास्त अभ्यास करणं कठीण, आणि सर्वात जास्त कठीण असतं आपल्या चुकांचा स्वीकार करणं. आणि एकदा बहाणा संपला ना, तिथूनच खरी प्रगती सुरू होते. मित्रा, परीक्षेत चांगले मार्क्स मिळवणे महत्त्वाचं आहेच, पण त्याहून महत्त्वाचं आहे तू तुझ्या नजरेत स्वतःला काय सिद्ध करतोस. तुझ्यातला एक आवाज नेहमीच म्हणतो उद्या करेन, पण तो उद्या तुझा कधीच येत नाही. आणि येतो मग तो दिवस जेव्हा क्वेश्चन पेपर समोर असते आणि मनात चिरीमिरीत एकच वाक्य फिरत राहतं, थोडंसं आधी अभ्यास केला असता तर किती चांगलं झालं असतं. हे वाक्य, हा रिग्रेट तुला मोडणार नाही, तुला बदलणार आहे. हो कठीण आहे, हो खूप वेळ गेलाय, पण गेम फिरवायला तीस दिवस पुरेसे आहेत. बस एवढंच समज, तू सुरुवात करायची तयारी ठेवली पाहिजे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव मित्रा, टॉपर विद्यार्थी हे जन्मतः हुशार नसतात, ते फक्त बहाण्यांवर विजय मिळवायला शिकलेले असतात. एका तासात साठ मिनिटं, त्यांपैकी तू वीस ते पंचवीस मिनिटं फुल फोकस स्टडी करू शकतोस. तुझं संपूर्ण परफॉर्मन्स तुझं आयुष्य बदलू शकतं. एका तासात साठ मिनिटं, त्यापैकी तू वीस ते पंचवीस मिनिटं फुल फोकस तुझा स्टडी करू शकतोस, तुझा संपूर्ण परफॉर्मन्स तू बदलवू शकतोस. बाकीचे सगळे लोक त्यावेळेत काय करतील नाही माहिती, कोणी झोपेल, कोणी वेळ वाया घालवेल आणि काही म्हणतील अजून वेळ आहे, पण तू मात्र अभ्यासाला बसशील, कारण तुला माहिती आहे तुझं फ्युचर आजच्या सवयींवर उभं राहणार आहे. मला मार्क्स किती मिळतील यापेक्षा महत्त्वाचं आहे मी किती चांगलं काम करू शकतो. हा माइंडसेट ठेवणारे लोक फक्त परीक्षेत नाही तर संपूर्ण आयुष्यामध्ये ते जिंकतात. कदाचित कुणालाही तुझ्यावर विश्वास नसेल, घरच्यांना वाटेल हा सिरियस नाहीये, मित्र हसत असतील, काही लोक तुला कमी लेखतील. त्यांना उत्तर देण्यासाठी तुला बोलायची अजिबात गरज नाहीये. त्यांना उत्तर दे पेपरवर, तुझ्या डिसिप्लिनने, तुझ्या मेहनतीने. आणि एक गोष्ट बाजूला ठेव, तुझा फोन. तीस मिनिटं मनापासून अभ्यास कर, उद्या एक तास, पुढचे तीस दिवस तू तुझं पास्ट, तुझं प्रेझेंट आणि फ्युचर तुझ्या मेहनतीसमोर नतमस्तक करतील. बस आज तुला मेहनत घ्यायची आहे. आणि जर तू खरंच आजपासून तयारीला लागणार असशील ना तर सबस्क्राईब करून ठेव आपलं dream marathi हे चॅनल, कारण पुढचा व्हिडिओ तुझा स्टडीचा माइंडसेट कायमचा अपग्रेड करून टाकेल. मी आर जे देवा dream Marathीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये टाकायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर नक्की करा.